गाजलेली सभा, मीटिंग कम सभा, बैठक कम सभा. काल सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेब आले होते. महाराष्ट्राला त्यांनी प्रथम भेट दिली होती आणि महाराष्ट्राच्या टीमने, सैनिक समाज पार्टीच्या टीमने जे आयोजन केलं होतं मिटिंगीचं, बैठकीचं, शिरूर येथील गणपती रांजणगाव येथील हॉटेलवर जे अरेंजमेंट केली होती त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिणाम झाला. आम्ही सैनिक समाज पार्टीची फक्त ओळख निर्माण करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. रात्रंदिवस आम्ही सैनिक समाज पार्टीला वाहून घेतलेला आहे. त्यामुळे तुकाराम डफळने जे नियोजन केलं होतं, सैनिक समाज पार्टीच्या मिटिंगीचं नियोजन केलं होतं, ते एवढं ना भूतो ना भविष्यती असा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामुळे महाराष्ट्रातील जनता जागृत झाली आणि विरोधक जे असतील, महायुतीचे असतील, महाआघाडीचे असतील, त्यांच्या छातीतले ठोके वाढले, भीती वाढली. कारण राजकारण हे काही कोणाच्या बापदाद्याची इस्टेट नाही, हे आम समाजाच्या नागरिकांसाठी आहे, आम समाजातील नागरिकांच्या हितासाठी आहे, समाज हितासाठी आहे आणि त्यासाठी या सैनिक समाज पार्टीने पुढाकार घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे असतील, घराणेशाही असतील, भ्रष्टाचार प्रवृत्तीचे असतील, त्यांना सत्तेबाहेर हटवण्यासाठी आम समाज सैनिक समाज पार्टीला जोडला जात आहे, जोडला गेला आहे. कारण कालच आम्ही काही उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे महाराष्ट्रात जे वातावरण निर्माण झालं आहे, सैनिक समाज पार्टीच्या फेवरचं वातावरण निर्माण झालं आहे, त्याचा संपूर्ण महाराष्ट्रात त्या कार्यक्रमाच्या व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून गवगवा झाला, स्वीकार झाला. कारण ही सैनिक समाज पार्टी आम समाजाची पार्टी आहे, कोणत्याही राजकीय नेत्याची, वंशवादी नेत्याचा विषय नाही. त्यामुळे आम समाजातली सुशिक्षित नागरिकांनी आता धैर्यवान होऊन पुढे आलेले आहेत आणि सैनिक समाज पार्टीच्या हातात सत्ता घ्यायची आहे, आम समाजाच्या हातात सत्ता घ्यायची आहे, जनतेचे जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य आणायचं आहे. That is the लोकतंत्र. काल परमार साहेबांनी हिंदी में भाषण करते हुए ये जनतंत्र लोक जनतंत्राची व्याख्या अतिशय चांगल्या आणि सुटसुटीत भाषेत समजून सांगितली. जमलेला समुदाय हा सर्व सुशिक्षित होता. त्यांना जे लक्षात आलं की चाललेली जी महाराष्ट्रामध्ये खिचडी आहे, महायुती, महाआघाडी, कोणी तिसरी आघाडी, कोणता नेता पुढे येतो, काही पैशाचा उहापोह करतो, आम्ही लई खर्च करू शकतो. तुमच्याकडे पैसे रूपी धन असेल, काळ्या पैशाचा साठा असेल, पण सैनिक समाज पार्टीने माणुसकीचा साठा जोडला आहे.
लोकसंख्येचा साठा जोडला आहे, सज्जनाचा साठा जोडला आहे, आजपर्यंत अंडर प्रेशर असणाऱ्या समाजाचा साठा जोडला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी या दृष्टीने फार श्रीमंत आहे, तुमच्यापेक्षा खूप मोठी श्रीमंत आहे. कारण सैनिक समाज पार्टीचे उमेदवार हेच साम समाजातले आहेत, त्यांना कोणताही राजकारणातले दुष्ट प्रवृत्ती शिवली नाही, त्यांच्याजवळ येऊ शकत नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो उद्देश होता, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, त्याप्रमाणे कालच्या सभेचा परिणाम झालेला आहे. आणि कालच्या सभेमुळे आम्ही तर फक्त ओळख निर्माण करण्यासाठी पुढे आलो, परंतु महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी गर्दी केली होती, दर्दी लोकांची गर्दी होती. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा उद्देश हा साध्य होत चालला आहे. आणि कोणीही असा नेता आम्ही पुढे केला नाही की ज्याचा हात बरबटलेले आहे, तो आम्हाला पैशाची लालच दाखवू शकत नाही, कारण आमच्याकडे पैशाची गरज नाही, आमच्याकडे फक्त अल्प खर्चाची गरज आहे. काही लाखाच्या याच्यात आमचा उमेदवार खर्च करू शकतो, लाखाच्या पटीमध्ये करू शकतो, करोडो रुपयाची गरज नाही, कारण त्या करोडो रुपयाच्या किमतीपेक्षाही जास्त किमतीचे लोक आम्हाला जोडले आहेत, त्यापेक्षाही जास्त किमतीचा मतदार सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला जोडला आहे. त्यामुळे ही जी श्रीमंती आहे, गुडविल ही जी श्रीमंती आहे, सत्याची श्रीमंती आहे, ती सैनिक समाज पार्टी बरोबर असल्याने आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे टार्गेट आम्ही दिलं आहे, जे टार्गेट आम समाजाने दिलं आहे की 200+ आमदार नक्की निवडून येतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करतील आणि जनलोकतंत्राची स्थापना करतील. त्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या हातात सत्ता येणार म्हणजे येणारच, आणि त्यासाठी आम 13 करोड जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.